हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कॉर्न पकोडे. आज मी पुण्याला आलेले आहे, तर खास माझ्या नातीसाठी आज मी हे कॉर्न पकोडे बनवत आहे. चला तर मग आपण कॉर्न पकोडे बनवूया. त्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. यासाठी मी घेतलं आहे एक मोठा बाऊल भरून कच्चे कॉर्न, एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, 2 कांदे, कोथिंबीर, जिरं, लाल तिखट, थोडेसे धने, चवीनुसार मीठ, थोडासा खायचा सोडा आणि लिंबू. कॉर्न हे आपण आता बारीक करून घेणार आहोत. हे आपल्याला थोडेसे जाडसरच बनवायचं आहे. कॉर्न हे मी छान फिरून घेतलेले आहे, ते आता आपण हे बाउलमध्ये घालून घेणार आहोत. बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर, कांदा, जिरं हे आपण हे छान हातावर व्यवस्थित करून घालून घेणार आहोत. लाल तिखट, धनं क्रश करून घेतलेले आहे ते आपण घालून घेऊया. चवीनुसार मीठ, सोड्यामध्ये मी हे लिंबू घालून घेतलेलं आहे, त्यामुळे आपले हे पकोडे तेलकट होणार नाहीत. तुम्ही अशा पद्धतीनं नक्की करून बघा. यामध्ये आपण छान भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीनं तुम्ही हे कॉर्न पकोडे बनवून बघा, खूपच छान होतात. आमच्या नातीला हे कॉर्न पकोडे खूपच आवडतात, त्यामुळे खास तिच्यासाठी हे आज आपण बनवत आहोत. आपलं मिश्रण हे छान तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. कॉर्नला आपोआप पाणी सुटतं आणि आपल्याला भज्याला पाण्याची गरज पडत नाही. चला तर आपण पकोडे घालून घेऊया. आपल्याला हे मंद आचेवर तळायचे आहे.
एक मिनिट आपल्याला हे हलवायचे नाही आहे, त्यानंतर आपल्याला हे छान हलवून घ्यायचे आहे. तयार झाले तुझे कॉर्न पकोडे. कसे झाले कॉर्न पकोडे?
छान झाले आजी.
लेकी घे. कसे झाले सावी?
मस्त झाले.
चला तर मैत्रिणींनो, तयार झाले आपले कॉर्न पकोडे. तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.